सिम्पल आणि भारी. हां,
1000 रुपयाला 3 विकतो आपण. सध्या खूप ट्रेंडला चालले आहेत, खूप म्हणजे खूप व्हरायटी मिळणार. प्रकारे पॅक करतो आम्ही. 101% ओरिजिनल असा खजानाच मिळेल.
एक नंबर शर्ट आहे हा.
हे फ्लॅनल शर्ट्स आहेत. ईच अँड एव्हरी परचेसला आमच्याकडून गिफ्ट्स आहेत. त्याची स्टिचिंगच वेगळी आहे बघा. ऑल सीझन वेअर आहे.
<laughs>
कस्टमरचा खूप चांगला रिस्पॉन्स असतो, वेटिंग लागते आपल्या इथे. आपल्याकडे फक्त 700 रुपये.
कलर ऑप्शन पण भरपूर आहेत.
बरं, तशा वर बॅग लावल्या आहेत, पॉकेट फ्रेंडली सगळे कपडे मिळतील.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील पवई येथे असलेल्या शिवशक्ती नगरमध्ये, जे LNT gate number 6च्या समोरच्या गल्लीमध्ये आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या शॉपला व्हिजिट करणार आहोत त्या शॉपचं नाव आहे Vastra Collection, ज्या ठिकाणी प्रीमियम आणि ओरिजिनल कपडे मिळतात, तेही परवडणाऱ्या किमतीमध्ये. आणि ॲक्च्युली वस्त्र कलेक्शनचे इकडे दोन शॉप आहेत, म्हणजे कसं दोन्ही शॉपमध्ये आपल्याला वेगळ्या वेगळ्या गोष्टी बघायला मिळणार. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहितीचा नक्कीच प्रयत्न असेल, म्हणजे यांच्याकडे काय काय मिळते, ते कशा प्रकारचं असेल, त्याची किंमत काय आणि इतर गोष्टी. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण आलो शिवशक्ती नगरमध्ये आणि हे बघा या ठिकाणी हे वस्त्र कलेक्शनचं हे पहिलं शॉप आणि या ठिकाणी आहे वस्त्र कलेक्शनचं हे दुसरं शॉप. आपण जाणार आहोत पहिलं या शॉपमध्ये. चला तर हे बघा, आता आपण आलो आहोत वस्त्र कलेक्शनच्या या पहिल्या शॉपमध्ये. नमस्कार मित्रा.
नमस्कार सर.
हा, नाव का तुझं?
अंकित जोशी.
अच्छा, इथे आपल्यासोबत अंकित आहे. आणि मला सांग की Vastra Collection आहे ते पवईमध्ये किती वर्षापासून आहे तरी?
आपले शॉप पवईमध्ये 3 वर्ष झाली.
अच्छा, 3 वर्षापासून आहे.
हां,
आणि समजा कोणी या ठिकाणी आता खरेदीसाठी आलं तर त्याला काय काय खरेदी करता येईल?
आपल्या इथे जीन्सपासून टी शर्ट, शर्ट, जेवढे पण मेन्सचे वेअर आहेत, अंडरवेअरपासून ते सगळ्या सगळ्या गोष्टी मिळतील.
ओके, म्हणजे एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी बघायला मिळतील.
सर्व मिळेल, सर्व मिळेल, सर्व मिळेल.
ओके, बघूया आपण.
हो, नक्की.
ठीक आहे, चल.
आता दिवाळी चालू झाली, दिवाळीला मोस्टली सगळे चेक्सचे शर्ट्स प्रिफर करतात. हे सगळे असे शर्ट्स आहेत चेक्सचे.
हां,
फॅब्रिक पण बघा, लिननमध्ये चेक्स आहे.
ओके.
ओके, आपल्याकडे असे असे शर्ट असतात ज्यांची तुम्ही स्टोअरमध्ये MRP बघाल तर ते 1400-1500 रुपये आहेत. बघा, ह्या स्टोअरमध्ये कमीत कमी 1400-1500चं, आपल्याकडे 700 रुपयेपासून आहेत.
हां, अच्छा,
आणि काही शर्ट 500 रुपयेपासून पण आहेत. हे बघा, हे असे ब्रश फॅब्रिक शर्ट जे आता ट्रेंडिंगमध्ये आहे, हे सगळे शर्ट्स तुम्ही 1,500-2,000 रुपयाला तिथे पर्चेसिंग आहे.
हां,
आपल्याकडे 700 ते 800 रुपयेपर्यंत.
ओके.
आणि आपल्याकडे दिवाळीची एक अशी पण ऑफर आहे, 2000मध्ये 4 शर्ट मिळणार आहेत. हे बघा, हे चायनीज कॉलरचे असे कुर्ते पण आहेत.
हां, हा मस्त आहे ॲक्च्युली.
हे तुम्ही फेस्टिवल करू शकता.
आणि ट्रेडिशनल, हा ट्रेडिशनल टाईप लुक आहे हा.
तुम्हाला आता कुर्त्यामध्ये मी व्हेरायटी दाखवतो. खूप सारे कुर्ता शर्ट्स आहेत आपल्याकडे, तुम्ही चेक करू शकता. हे असे डेनिम शर्ट पण आहेत. हे बघा, हे बघा, असे शर्ट्स आहेत.
एक नंबर शर्ट आहे हा.
डबल पॉकेट पण शर्ट्स आहेत. हे बघा,
हा पण छान आहे.
हे पण शर्ट्स आहेत. शर्ट्समध्ये तुम्हाला बोलू असा खजानाच मिळेल शर्ट्समध्ये.
<laughs>
पूर्ण शर्ट्स, पूर्ण हा पूर्ण रॅक शर्ट्सचाच आहे. हेवी फॅब्रिकपासून
नाही, ॲक्च्युली बघितलं ना मी, म्हणजे असं अशी धावती नजर मारली ना, खूप व्हरायटी तुझ्याकडे.
हां, खूप खूप शर्ट्समध्ये खूप आहे. लायनिंगमध्ये कोणाला हवे असतील, हे बघा लायनिंग बघा, रिच रिच शेड आहेत. ह्या शेड्स बघा, तुम्हाला एकदम डिसेंट, तुम्ही ऑफिसला पण घालू शकता.
हां, ऑफिसवर तेच म्हणणार होतो.
ऑफिसला घाला, कुठे फिरायला घाला, सगळीकडे घालू शकता. अशा शेड्स आहेत. हे बघा, हे 2000मध्ये 4 आहेत, 4 दिवाळी ऑफर.
अच्छा, 2000ला 4 शर्ट.
हे बघा,
मस्त.
तुम्ही ह्या रॅकमधून कोणतेही शर्ट्स घ्या, जे विदाऊट असे काही काही डी ब्रँडिंग असतील ते 2000ला 4, जे पूर्ण टॅग असतील ते 650 ते 700 रुपये.
ओके.
व्हिडिओमध्ये प्रॉपर बघा, जे व्हिडिओमध्ये दाखवणार तेच आपण समोर सेल करणार.
<laughs>
आणि ईच अँड एव्हरी परचेसला आमच्याकडून गिफ्ट्स आहेत, Diwali gifts, each and every purchase
अच्छा, म्हणजे समजा कोणी सिंगल शर्ट घेतलं तरी काहीतरी मिळणार.
तरी गिफ्ट आहे. हे असे सगळे शर्ट्स आहेत. शर्ट्स बघा, हा बघा 4500 रुपयाला ऑनलाईन आहे. ह्या शर्टचं फॅब्रिक पण जवळून दाखवा तुम्ही. आपल्याकडे फक्त आणि फक्त 700 रुपयाला आहे. ह्याची स्टिचिंगच वेगळी आहे बघा, स्टिचिंग बघा, स्टिचिंगच वेगळी आहे.
तेच बघणार होतो. हां, मस्त. कापड पण छान आहे एकदम, असं कॉटन टाईप पूर्ण.
हो हो हो. आणि हे सगळे ओरिजिनल आहेत. जर चुकून जर आमच्याकडे काही कॉपी आलं, कधी येत नाही तर आम्ही सांगून विकतो, मोस्टली विकतच नाही कॉपी.
ओके,
हे बघा, असे फ्लॅनल शर्ट्स असतील, हे फ्लॅनल शर्ट्स आहेत,
यांची काय प्राईस आहे?
हे 700 ते 800 रुपयामध्ये. हे बघा फ्लॅनल, हे जे टी शर्टच्या वर वेअर करतात थंडीमध्ये कॉलेजची मुलं, त्यांच्यासाठी आहेत.
ओके, बरोबर. हां, आता येते, आताचे दिवस येणार आता.
हो हो हो. हे बघा, असे कॉटन शर्ट्स पण आहेत. हे बघा फॅब्रिक बघा, हा वेगळाच एक आर्टिकल आहे जे रॅपर वगैरे मोस्टली खूप प्रिफर करतात, अंडरग्राऊंडचे रॅपर्स वगैरे.
मस्त, हा कलर छान आहे, भारी भारी.
फंकीमध्ये शर्ट्स बघा, हे शर्ट्स बघा, यांचं फॅब्रिक पण चेक करू शकता.
हां,
हे बघा ब्रश फॅब्रिक शर्ट्स.
मस्त.
त्यानंतर तुम्हाला आपल्याकडे हाफ शर्ट्स पण आहेत. त्यानंतर तुम्हाला प्रीमियम शर्ट्स दाखवतो, म्हणजे आमचे हाय रेंजचे शर्ट आहेत जे 800 ते 900 रुपयेपर्यंत आहेत. हे बघा शर्ट्स बघा, हे वाले 1800ला 3 आहेत, 1800ला 3.
1800ला 3. ॲक्च्युली त्याचं बघूनच कापड कळते.
हे बघा, ही कंपनी आहे, खूप लोकांना माहिती असेल हा ब्रँड.
हां, MNS.
हां, 1800 रुपयाला 3 आहेत. काही काही हाफ शर्ट्स पण आहे ह्याच्यात जे 550 रुपयाला आहेत.
ओके, म्हणजे तुझ्याकडे सगळे ब्रँडेड सगळे कपडे मिळत आहेत.
ओके, सगळे ब्रँडेड आहेत, सगळे ब्रँडेड आहेत. तुम्ही बघा, हे बघा, हा ब्रँड सगळ्यांना तर माहितीच आहे. हे जे पण आपल्याकडे असॉर्टमध्ये शर्ट्स येतात 100% ओरिजिनल, जे करंटली वेबसाईटवर अवेलेबल आहेत.
ओके,
हे बघा, लायनिंगमध्ये काय रिक्वायरमेंट असेल, लायनिंगमध्ये रिक्वायरमेंट आहे, खूप शर्ट्स आहेत.
एक नंबर, एक नंबर शर्ट आहे.
हे बघा लायनिंग दाखवतो.
हां, मस्त आहे. हा ऑफिसवरला पण चांगला आहे, भारी शर्ट आहे.
हो, हे तुम्ही ऑफिसमध्ये घालू शकता. हे बघा लायनिंगमध्ये अजून तुम्हाला व्हेरायटी दाखवतो. हे बघा
हां,
100% ओरिजिनल शर्ट्स आहेत हे, 100%. हे बघा
मस्त.
शर्ट्समध्ये तुम्ही बोलणार ना, इथून आलात शॉपिंग करायला खाली हात जाणार नाही, कुर्तापासून शर्टपर्यंत काही घ्याल तुम्ही. हे बघा रॅक बघा, कॉलर टी शर्टचे रॅक आहेत, XXL, XL. हे बघा हे टी शर्ट बघा, याचं फॅब्रिक बघा, हे बघा आर्टिकल बघा, तुम्ही हातात घेऊन फील करायचं फॅब्रिक किती हेवी मटेरियल आहे.
एक नंबर आहे, अजिबात थंडी नाही वाजणार.
हेवी मटेरियल, असं थंडी पण नाही बोलू शकत, ऑल सीझन वेअर आहे हे, 12 महिने घालू शकता हे article, all season wear.
मस्त.
Fabric बघा, इथे अशी ब्रँडची आहे बघा.
आणि तरी तुझ्याकडे म्हणजे कुठून ते कुठल्या साईजपर्यंत कपडे असे अवेलेबल आहेत?
आत्ता आम्ही 3XL 4XL कस्टमरच्या खूप रिक्वायरमेंट होत्या, त्या पण अवेलेबल केल्यात आम्ही,
हां हां, कारण कसं जशी साईज वाढते तसे लोकांना तशी कपडे तसे मिळत नाही शक्यतो.
ते पण मिळतात, ते पण अवेलेबल आहेत. हे बघा, हे प्रीमियम टी शर्ट्स आहेत. हे बघा
हां,
टी शर्ट बघा, मागे अशी स्टिचिंग वगैरे पण चेक करू शकता.
मस्त. ॲक्च्युअली तुझ्याकडे स्टॉक खूप ठेवलेला आहे.
खूप हा तुम्हाला दिवाळी 30 तारखेपर्यंत आहे, 30 दिवस पूर्ण तुम्हाला नवीन व्हेरायटी मिळणार. आमचा इंस्टाग्रामवर फॉलो करा.
<laughs>
एक जर रिपीट झालं तर आमच्याकडून 10,000ची शॉपिंग फ्री. एवढा माल भरला आहे.
म्हणजे जे लोक तुझ्या इकडे पोचू शकत नाहीत ते लोक इंस्टाग्रामला कनेक्ट होऊन तिकडूनही ते लोक ऑर्डर करू शकतात.
हां, हो हो, आपल्या आत्ता लंडनपासून ते डिलिव्हरीज चालू आहेत. आम्ही तुम्हाला POD दाखवते.
ओके.
आमच्या डिलिव्हरीज चालूच आहेत कंटिन्यू.
ओके, म्हणजे समजा एखाद्याने व्हिडिओ पाहिली आणि त्याला समजा इथे येणं शक्य नसेल तर तो बघून तुला तो ऑनलाईन ऑर्डर देऊ शकतो, ते कुठेही जाऊ शकते जगामध्ये.
हां हां, ऑनलाईन ऑर्डर करू शकतो. फक्त कस्टमर्सला एक रिक्वेस्ट असेल, जर जेन्युइन कोण बाहेरचं असेल त्याला आम्ही देऊ डिलिव्हरी, कारण का दिवाळीला रशच एवढा असतो की आम्हाला ऑनलाईन अवेलेबल राहता येत नाही.
हां, पण जर दिवाळीच्या नंतर वगैरे कधी असेल तर ते होऊन जाईल.
हा, नंतर 100% आमचा ऑनलाईनच बिझनेस आहे जास्त.
ओके.
तुम्ही ऑनलाईन येऊन परचेस करू शकता. नंतर तुम्हाला जीन्स दाखवतो. ह्या जीन्स सर्व ब्रँडच्या जीन्स आहेत. हा ब्रँड तुम्हाला शो पण नाही करू शकत.
ओके.
ह्या ब्रँडच्या जीन्स आहेत, 1200 रुपयाला आहे. शेड बघा,
हां,
हा दाखवतो तुम्हाला ब्रँड. हा वेल नोन ब्रँड आहे. 3,500-4,000 रुपयाला ह्याची जीन्स आहे. हे बघा,
मस्त, सिम्पल आणि भारी.
आर्टिकल पण बघा. हे बघा. हे तुम्ही समोर येऊन चेक पण करू शकता. हे सगळे टॅगिंग खोटी लावतात, पण आपल्याकडे तसं नाही.
हां.
आपण 3 ते 4 वर्षापासून इथे आहे. पाचवी दिवाळी आपली.
<laughs>
कस्टमरचा खूप चांगला रिस्पॉन्स असतो, वेटिंग लागते आपल्या इथे.
हां,
हे बघा, आर्टिकल बघा. हे अशा कोणाच्या असतील फिटिंगमध्ये. ही शेड बघा, चारकोल शेड आहे, Carbon shade.
मस्त मस्त, भारी. Actually कुठे मी आजपर्यंत जीन्स वगैरे बघायला गेलो ना तर असे 2-3 रॅक असतात, पण तुझ्याकडे पूर्ण अशी बिल्डिंग लागली.
आपल्याकडे रॅक बघा, रॅक बघा.
मस्त.
आणि पूर्ण स्टॉक आपला दिवाळीला संपतो.
अच्छा,
आपल्याकडे डेड स्टॉक राहत नाही, एवढा चांगला रिस्पॉन्स असतो, कारण का आपण जे सांगतो तेच विकतो.
भारी. हां
आणि व्हिडिओ जास्त मोठी बनेल म्हणून आम्ही खूप व्हेरायटी कव्हर करू नाही शकत.
हां, कारण कसं आता एवढं जर सगळं दाखवलं तर एक पिक्चर होऊन जाईल पूर्ण.
पिक्चर होऊन जाईल. तुम्हाला हे बघा दाखवतो, अंडर गार्मेंट्समध्ये पण काही रिक्वायरमेंट असेल ते आपण अवेलेबल आहे. ते बघा, या ब्रँड पॅक ऑफ 4 800 रुपये.
हो,
ती लास्टिंग पण खूप चांगली आहे. आणि आत्ता आमच्याकडे अजून एक अंडरवेअरचा स्टॉक आहे, खूप ट्रेंडिंगला आहे. ते तुम्ही एक परचेस 1,500ला करता, आम्ही ते 1000ला 3 विकतो.
1000ला 3.
हां, ते व्हिडिओमध्ये शो नाही करू शकत, तर फटक लगेच आउट ऑफ स्टॉक होतात.
ओके,
कोणाला असे पॉकेट परफ्यूम जवळ असतील ते पण आहे. हे बघा, हे आम्ही गिफ्टच देतो मोस्टली शॉपिंगवर, आणि असं एक 100 रुपयाला सेल करतो हे.
ह्याची काय प्राईस आहे मग? अच्छा, मस्त.
त्यानंतर कोणाला कुर्ताजमध्ये आणि फुल कुर्ते हवे, हे बघा, हे कुर्ते पण आलेत आपल्याकडे. आता सध्या ट्रेंडिंगला आहे शेडेड कुर्ता, शेडेड बाहेर तुम्हाला 900 आणि 1000 रुपयाला मिळतो, आपल्याकडे फक्त 700 रुपये.
हां, कुर्ती आता दिवाळीसाठी लागणारच आहे. हां, मस्त.
हे बघा, 700 रुपये.
हा भारी कलर आहे.
ह्याची तुम्हाला एक प्रॉपर आम्ही एक शूट झाला आमचा काल, ह्याची व्हिडिओ आता पोस्ट होईल. हे बघा, खूप आहे आर्टिकल आहे, तुम्हाला अंडर वन रूफ सगळं काय मिळेल, सगळं काय.
मस्त, भारी. मला एक सांग की समजा आता मी तर येताना JVLR स्टेशनवरनं आलो, समजा कोणाला इथून यायचं असेल, वेस्टर्न यायचं असेल किंवा सेंट्रल यायचं असेल तर तिथे कसे पोहोचणार?
हां, तुम्ही मेट्रोनी पण पोचू शकता, बाय रोड पण येऊ शकता. आत्ता तर सर्वांकडे गाड्याच आहेत. गुगलवर आपलं शॉपचं नाव टाकलं ना Vastra Collection Powai, शॉपच्या बाहेर येऊन लोकेशन सोडतं
हां, आणि जर वेस्टर्न रेल्वेने जर आलं तर कसं अंधेरी जवळचं पडेल ना?
अंधेरीजवळ. तुम्ही कोणालाही काही प्रॉब्लेम असेल, नंबर दिला माझा पर्सनली की 9664858184, त्याच्यावर कॉल करा. कॉल जर चुकून मिस झाला माझ्याकडून तर एक ऑटो मेसेज जनरेट होतो व्हॉट्सअपवर, ते लोकेशन पण इथे आणून सोडतं, नाहीतर माझी टीम तुम्हाला कॉर्डिनेट करेल.
मस्त. ओके.
तर आता तुम्ही आलात वस्त्र कलेक्शनच्या दुसऱ्या शॉपमध्ये, जिथे तुम्हाला स्ट्रीटवेअर मिळणार आहे, पूर्ण स्ट्रीटवेअर.
हां
म्हणजे आता हे जे टी शर्ट्स आहेत, ओव्हरसाईज टी शर्ट, बाहेर 450 रुपयाला एक आहे, 500 रुपयाला एक आहे. हे बघा, हे फिनिशिंग बघा टी शर्टची, 1000 रुपयाला 3 विकतो आपण, 3000 रुपयाला 3.
हां, 1000 रुपयाला 3.
व्हेरायटी जास्त शो नाही करू शकत, व्हिडिओ खूप लॉंग बनेल. हे बघा, 1000 रुपयाला 3.
मस्त,
जर्सी, या जर्सीचं खूप ट्रेंड चालू आहे सध्या. हे बघा, 650ला एक, 1200ला 2 आहेत जर्सी.
भारी.
650ला एक, 1200ला 2.
ॲक्च्युली तुझ्याकडे जर कोणी काही घ्यायला आलं ना तर तो पहिला प्रश्नामध्ये पडेल की इथून कुठला आपण घेऊन जायचा.
हां नक्कीच. त्यानंतर बघा हुडीज पण खूप आहेत. हुडीजचा स्टॉक रिलोड केला आहे दिवाळीमध्ये, चांगली कटिंग आहे आपली हुडीज स्वेटशर्ट्समध्ये.
हां, आणि हुडीची तरी काय आता ह्याची काय तरी रेंज?
हे तुम्ही 650ला एक घ्या आणि 1200ला 2.
अच्छा, 650ला एक, 1200ला 2, म्हणजे कधी पण 2 घेतलं तर जास्त फायदा आहे तो.
आणि स्वेटशर्ट घ्याल तर 600ला एक, 1000ला 2. ह्याची क्वालिटी फील करा तुम्ही. हे बघा,
हां, जबरदस्त यार.
नक्कीच एकदा व्हिजिट करा शॉपला, तुम्हाला खूप व्हेरायटी बघायला मिळेल. त्यानंतर ह्या ज्या ट्रॅक आहेत ना, ओपन बॉटम बॅगी सध्या खूप ट्रेंडला चालल्या आहेत.
हां,
इंस्टाग्रामवर पण ह्याची व्हिडिओ टाकले आपण. एक तुम्ही परचेस कराल तर 600ला आणि 2 घ्याल तर 1000 रुपयाला.
ओके, भारी.
फॅब्रिक पण खूप हेवी फॅब्रिक आहे. तुम्ही असं व्हिडिओमध्ये बघता आणि समोर फील कराल तर खूप
हां, ॲक्च्युली व्हिडिओमध्ये बघणं आणि समोर फील करणं याच्यामध्ये फरक असतो तो.
खूप फरक आहे. तुम्ही खूप हेवी फॅब्रिक आहे. परत तुम्हाला कार्गो दाखवतो, हे पूर्ण कार्गोचं सेक्शन आहे. या टॅगचा जर कार्गो घेतलात, या 2000ला 3 आहेत, 2000ला 3.
2000ला 3.
कार्गो आपल्याकडे 1200 रुपयापर्यंत आहेत. ह्या घेतलात ना तुम्ही, टॅग बघा, 2000ला 3 देणार आहे कार्गो. टॅग प्रॉपर बघा,
मस्त आहे, पण पहिलाच कलर तो काढला तसं माझ्या आवडीचा होता.
<laughs> टॅग प्रॉपर बघा. ह्याच्यात पण आपल्याकडे 2 कलर आहे, हा असा एक डार्क आणि असा एक लाईट.
हां, मस्त. म्हणजे ॲक्च्युअली तुझ्याकडे कलर ऑप्शन पण भरपूर आहेत.
भरपूर आहेत, भरपूर आहेत. आणि हा आमचा पूर्ण गोडाऊन आहे, ह्याच्यात फटे स्टॉक लोड आहे, पूर्ण स्टॉक लोड आहे दिवाळीसाठी.
ओके.
आता तुम्ही इथे विंटरवेअर चेक करा. हे बघा, हे पूर्ण विंटरवेअर आहे, पूर्ण हा सेक्शनच विंटरवेअरचा आहे.
हां
बघा, हे सगळ्या अशा हुडी, स्वेटशर्ट, खूप म्हणजे खूप व्हरायटी मिळणार तुम्हाला. फक्त एकदा शॉप व्हिजिट करा आणि ऑफर जी व्हिडिओमध्ये बोलतोय तीच ऑफर तुम्हाला कंटिन्यू राहणार आहे. बघा, हे ट्रॅक आहेत, हेवी मटेरियल, खूप हेवी मटेरियल आहे.
हां,
हे बघा, आतमध्ये बघा असं
मस्त. यांची काय प्राईस आहे तरी?
तेच 600ला एक, 1000ला दोन.
ओके. मला सांग की तुझं शॉप इथे टायमिंग काय आता वस्त्र कलेक्शनचा?
आत्ता 11ला सकाळी उघडते ते रात्री 3 वाजेपर्यंत चालू असतं.
सकाळी 11 ते रात्री 3 वाजेपर्यंत.
3 वाजेपर्यंत चालू असतं दिवाळीला.
काय बोलतो?
4 वाजेपर्यंत कस्टमर असतात आपल्याकडे.
रात्री?
हां,
आणि मग बंद कुठल्या दिवशी असते?
बंद नसतात कधी शॉप.
म्हणजे 365 दिवस ओपन असते.
365 चालू चालू.
भारी यार.
होळीला फक्त असतं बंद, बाकी चालू.
हां, ओके.
झिपर हुडीज, ह्याच्यात पण खूप कलर आहे. तुम्ही एकदा इंस्टाग्राम पेजला व्हिजिट करा. हे बघा,
म्हणजे तुमच्याकडे जसं जसं नवीन स्टॉक येतो तसं इंस्टाग्रामला तुम्ही अपलोड करत असतात.
हां, खूप अपलोड आहे इंस्टावर, आम्ही प्रॉपर ॲक्टिव्ह आहे. बघा, असं पूर्ण झिपमध्ये असणार आर्टिकल. हे पण तुम्हाला 650ला एक, 1200ला दोन आहेत.
मस्त.
तुम्ही शॉप व्हिजिट करा, खूप व्हरायटी मिळेल. आपल्याकडे बघा वरती कॅप सेक्शन आहे, कॅप्स आहेत, परफ्युम्स आहेत, अशा वर बॅग लावल्या आहेत.
हां
बॅग पण या साईडला चेक करू शकता, बॅग्स पण आहेत. खूप साऱ्या गोष्टी आहेत. तुम्ही फक्त एकदा शॉप व्हिजिट करा. दादाचा व्हिडिओ बघून या, तुम्हाला अजून आम्ही डिस्काउंट देण्याचा प्रयत्न करू.
हां.
फक्त नक्की एकदा शॉप व्हिजिट करा. दिवाळीसाठी तर प्रिफर करा कुर्तापासून लेहंग्यापर्यंत. पटियाला लेहंगा पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके
तुम्ही फक्त एकदा शॉप व्हिजिट करा. तर आपल्याकडे जे डोमेस्टिक पार्सल असतात ना, ते अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे पॅक करतो आम्ही.
ओके
आणि जे इंटरनॅशनल पार्सल असतात त्यांना बबल रॅप करून वगैरे एका बॉक्समध्ये, कार्टनमध्ये पॅक करून आम्ही डिस्पॅच करतो.
ओके. म्हणजे आपल्या जवळचे वगैरे किंवा काही अंतरावरती असेल तर ते अशा प्रकारे पद्धतशीर अशी पॅकिंग जाते.
हां, अशा प्रकारचे तुम्हाला पॅकिंग आहे.
मस्त.
पार्सल रेग्युलर बेसिसला पार्सल असतात.
ओके, म्हणजे डेली काही ना काही ऑर्डर असतात, डेली डिस्पॅच होत असते
डेली आपल्या 40 ते 50 पार्सल डिस्पॅच होत असतात रोज.
रोजचे. तर अंकित, ॲक्च्युली तुझ्या वस्त्र कलेक्शनमध्ये येऊन मस्त वाटलं, कारण कसं आजपर्यंत मी भरपूर शॉप फिरलेलो आहे.
हां हां
काही काही ठिकाणी ह्याचा स्टॉक असतो, त्याचा स्टॉक असतो, पण तुझ्या इकडे म्हणजे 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 मला एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी बघता आल्या.
हो,
तर आपले जे व्हिडिओ बघतायत त्यांना तू काय सांगशील?
आपल्या इथे तुम्हाला 101% ओरिजिनल आणि पॉकेट फ्रेंडली सगळे कपडे मिळतील.
हां
म्हणजे जे तुम्ही मॉलमध्ये 2-3 हजारला घ्याल ना, ते समजा आम्ही तुम्हाला 1000 रुपयाच्या आतच देण्याचा प्रयत्न करू.
हां. आणि ॲक्च्युली ज्यांना येणं शक्य नसेल ते ऑनलाईन घेऊ शकतात.
ऑनलाईन आमचं 12 महिने चालू असतं. फक्त प्रॉब्लेम दिवाळी, त्या दिवाळीला वॉकिंग कस्टमर एवढा असतो, त्यामुळे आम्हाला व्हॉट्सअपचे मेसेज अटेंड करणं शक्य नसतं. त्यामुळे तुम्ही
ॲक्च्युली असं मान्य करणारे पण कमी लोकं असतात, कारण कसं जे खरं आहे ते खरं आहे शेवटी.
हां, खरं आहे, खरं आहे.
म्हणजे दिवाळीच्या व्यतिरिक्त बाकी 11 महिने तुम्ही कुठेही पोचवू शकतात.
कुठेही आपले लंडनपर्यंत पार्सल जातात, लंडन USपर्यंत.
ओके, ठीक आहे, चालेल. भेटून मस्त वाटलं तुला. चल, thank you.
धन्यवाद.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मुंबईतील पवई येथे असलेल्या Vastra Collection या शॉपला, ज्या ठिकाणी जेंट्सचे सर्व प्रकारचे कपडे मिळतात, ते पण प्रीमियम, ओरिजिनल आणि परवडणाऱ्या किमतीमध्ये. ॲक्च्युली मी आजपर्यंत भरपूर मेन्सचे शॉप फिरलेलो आहे, म्हणजे स्वतःची खरेदी करण्यासाठी वगैरे, पण अशा प्रकारची व्हरायटी मी पहिल्यांदा बघितली. म्हणजे अक्षरशः जीन्सची वगैरे अशी संपूर्ण बिल्डिंग लागलेली होती. म्हणजे कसं आहे की आपण चॉईस करण्यासाठी आलो ना तर संपूर्ण आपण कन्फ्यूज होऊन जाऊ. आणि असे पण जे असतील ज्यांना व्हिडिओ बघून या ठिकाणी जे पोचू शकत नाहीत ते लोक तुम्ही ऑनलाईन मागवू शकतात. यांचं Vastra Collection म्हणून इंस्टाग्रामला अकाउंट आहे, त्या ठिकाणी ते डेली काही ना काही अपडेट देत असतात. म्हणजे जे जे नवीन नवीन येईल ते यांच्याकडून घेतलेली सगळे कपडे आहेत ते अख्ख्या जगामध्ये सगळीकडे डिलिव्हर होतात. म्हणजे आपण विचार करू शकतो यांच्याकडे किती चांगले मिळतात ते, कारण एखाद्या ठिकाणावरून रिपीट असाच व्यक्ती घेऊ शकतो ज्याला त्या ठिकाणी पहिल्यांदा घेतलेलं आवडलेलं असते. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी शक्य असल्यास नक्की व्हिजिट करा, शक्य नसल्यास तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा आणि ऑनलाईन तुम्ही यांच्याकडनं खरेदी करू शकता. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो आहे. या व्लॉगच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देऊन नक्कीच प्रयत्न केला. आता कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.